कृष्णाबाई. माझं नाव शकुंतला होनमाने. मी सांगली बसली ब्रह्मगावची आहे. इथं डोळ्याच्या दवाखान्यात दाखवाय आलेले आहे. कृष्णाबाईच्या पाण्यावरन सुगंधी वाहतो वारा. कृष्णाबाईच्या पाण्यावरन सुगंधी वाहतो वारा. अहिल्या देवीची गाते कविता, चित्त द्या हो जरा. अहिल्या देवीची गाते कविता, चित्त द्या हो जरा. चौंडी गावी सीना नदीच्या तीरी जलमली माई. चौंडी गावी सीना नदीच्या तीरी जलमली माई. बाप मानकोजी पाटील आणि सुशीलाबाई आई. बाप मानकोजी पाटील आणि सुशीलाबाई आई. मल्हाररावची शून शोभली, खंडेरायाची शिथा. लेन वाचन शिकली देवी राज्यभार करिता. लेन वाचन शिकली देवी राज्यभार करिता. भाला घोडा फेकू लागली, भाला घोडा फेकू लागली तलवारीच्या धारा, तलवारीच्या धारा. अहिल्या देवीचं गाते कविता, चित्त द्या हो जरा. अहिल्या देवीची गाते कविता, चित्त द्या हो जरा. पती वारले विद्दामधी रडू लागली सासू. पती वारले विद्दामधी रडू लागली सासू. अहिल्या देवी सती निघाल्या पुसुनी सासूचे आसू. अहिल्या देवी सती निघाल्या पुसुनी सासूचे आसू. मल्हाररावनी हंबरडा फोडिला, मुली दे ग मज एक दान. इंदूरचे ही राज्य सारे चालवील कोण? इंदूरचे ही राज्य सारे चालवील कोण? प्रजा लेकरू मानून आईने वळीवला पाऊल माघारा. प्रजा लेकरू मानून आईने वळीवला पाऊल माघारा. अहिल्या देवीची गाते कविता, चित्त द्या हो जरा. अहिल्या देवीची गाते कविता, चित्त द्या हो जरा. कृष्णाबाईच्या पाण्यावरन सुगंधी वाहतो वारा. अहिल्या देवीची गाते कविता, चित्त द्या हो जरा. प्रजा सावरली मुलासारखी, दुःखी नव्हते कोणी. दुःखात लोटूनी मुलगा स्वर्गी गेला निघुनी. दुःखात लोटूनी मुलगा स्वर्गी गेला निघुनी.
प्रजेसाठी झटली माता जणू आकाशीच्या तारा. प्रजेसाठी जगली माता जणू आकाशीच्या तारा. अहिल्या देवीची गाते कविता, चित्त द्या हो जरा. अहिल्या देवीची गाते कविता, चित्त द्या हो जरा. 5-7 हजार मंदिरे बांधली, 1.25 लाख घाट बांधले नदीवरी. 5-7 हजार मंदिरे बांधली, 1.25 लाख घाट बांधले नदीवरी. गावोगावी अहिल्या देवीची गाते कविता, चित्त द्या हो जरा. राघोबाला पळवून लावला, इंग्रजाला पाणी पाजलं. राघोबाला पळवून लाविले, इंग्रजाला पाणी पाजले. महिलांच्या फौजा तयार केली, महिलांच्या फौजा तयार केली. शत्रू चळचळा कापू लागले, चोर सुद्धा साव झाले. साधू दुवा देऊ लागले, साधू दुवा देऊ लागले. राज्य असे अकलेन केले, राज्य असे अकलेन केला. सत्यधर्माचा तिनं घुमवला नारा, सत्यधर्माचा तिनं घुमवला नारा. अहिल्या देवीची गाते कविता, चित्त द्या हो जरा. अहिल्या देवीची गाते कविता, चित्त द्या हो जरा, चित्त द्या हो जरा.